भगवान शंकरांची जेव्हा कोणी तपश्चर्या भंग करेल किंवा कोण त्यांना जेव्हा क्रोध येतो तेव्हा तो तिसरा नेत्र उघडतो आणि त्या तिसरा नेत्र उघडून कामदेवतेला जाळलं जातं.
उघड हां.
ऋषीमुनी असतात ते यज्ञ संपल्यावर त्या यज्ञातली विभूती काढण्यासाठी म्हणजे रक्षदा स्पर्शदा लागे हाते मी बोललो मगाशी, राग काढताना त्यांच्या हाताला एक बाळ लागतं.
म्हणजे राग काढताना. ओके.
हा, आता उदयनाथ म्हणजे आपल्याला प्रश्न पडतो कोण, तर मला माझ्या वाचनात असं आलं की उदयनाथ म्हणजे देवी पार्वतींना सर्वात आधी सांगितलं आणि त्यांना उदयनाथ बोललं गेलेलं आहे.
हां. हां.
त्यामध्ये जसं योगी मच्छिंद्रनाथ, योगी आदित्यनाथ आपण बोलतो, तर मुसलमानांमध्ये जोगी बोलतात.
हां. हां. अच्छा. रामकृष्ण हरी मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण गहिनीनाथांबद्दल माहिती जाणून घेतली, त्यांचा जन्म कसा झाला, त्यांची जन्मकथा जाणून घेतली. आज आपण नवनाथांमधील चौथे नाथ म्हणजेच जालिंदरनाथ यांच्याबद्दल, यांच्या जन्माबद्दल जाणून घेणार आहोत. तर रोहन, जालिंदरनाथांचा जन्म कसा झाला, त्यांची जन्मकथा काय होती, तू काय सांगशील त्याच्याबद्दल?
विप्रो हाते सलिल बाळते जाते, रक्षदा स्पर्शदा लागे हाते, दृष्टी पाहता बाळाते, सांगतो एक मिनिट, दृष्टी पाहता बाळाते जुळवत रुदन करी.
म्हणजे
म्हणजे याचा अर्थ असा की नवनाथ भक्तिसार जो ग्रंथ आहे त्याच्या 12व्या अध्यायामध्ये जालिंदरनाथ यांच्या जन्मकथेबद्दल सर्व सांगितलेलं आहे.
अच्छा.
आणि याच्याशी एक आणखी एक स्टोरी रिलेटेड आहे, म्हणजे जे शिवपुराण ग्रंथ आपल्याला माहिती आहे ते ज्याच्यामध्ये भगवान शंकरांच्या लीला सांगितलेल्या आहेत.
हां. हां.
तर त्या शिवपुराण ग्रंथामधली एक कथा आहे की भगवान शंकर एकदा तपश्चर्या म्हणजे त्यांनी कामदेवतेला जाळलेला भगवान शंकरांनी.
अच्छा. ओके.
आणि भगवान शंकर का जाळलेलं, तर भगवान शंकर एकदा तपश्चर्येला बसलेले असतात कैलास पर्वतावर, आणि होतं असं की ते तपश्चर्येमध्ये लीन असतात आणि म्हणजे कामदेवता जी असते ती त्यांना मोहित करण्यासाठी कामास्त्राचा वापर करते आणि त्यांच्यावर फुलांचा वर्षावाचे बाण टाकते भगवान शंकरांना मोहित करण्यासाठी.
ओके. हां.
आणि भगवान शंकरांचा तिसरा नेत्र हा योगिक ऊर्जेचं किंवा वैश्विक ऊर्जेचा प्रतीक मानलं जातं.
हां. हां.
आणि जेव्हा भगवान शंकरांची जेव्हा कोणी तपश्चर्या भंग करेल किंवा कोण त्यांना जेव्हा क्रोध येतो तेव्हा तो तिसरा नेत्र उघडतो आणि त्या तिसरा नेत्र उघडून कामदेवतेला जाळलं जातं.
उघड हां. ओ.
आणि जेव्हा कामदेवतेला जळतो कामदेवता तेव्हा अग्निदेव असतात ते कामदेवतेचा एक अंश स्वतःकडे घेतात, त्याला बोललं जातं मदन.
हां. अच्छा.
आता हा मदन, आता आपण बोलतोय मदन म्हणजे काय नक्की नाही का, तर मदन आणि कामदेवता आपल्याला असंच वाटत असेल, पण कित्येक संत झाले, जसं संत तुकारामांनी भगवान विठ्ठलाला उपमा देण्यासाठी हा मदन शब्दाचा वापर केलेला आहे.
मदन. हां.
म्हणजे राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया, याचा अभंग आपण ऐकतो तो, याचा म्हणजे असं अर्थ होतो की राजस सुकुमार असा विठ्ठल आहे, तो एवढा सुंदर आणि निर्मळ आहे की जसा तो मदनाच्या पुतळ्यासारखा म्हणजे कामदेवतेच्या पुतळ्यासारखा आहे.
हां, हां. हां. हां.
आणि रवी शशी कळा लोपलिया म्हणजे भगवान चंद्र आणि सूर्य त्याच्यासमोर फिके आहेत.
ओ. सूर्य. हां.
किंवा मदन मोहन मधुसूदना म्हणजे प्रत्येक वेळेस कित्येक संतांनी याचा उपाय उपमा देण्यासाठी केला देवाला.
असं. हां, हां.
तर याचा म्हणजे मदनाचा अर्थ असा होतो. तर या हा आणि या मदन म्हणजे मदनाचा एक पार्ट अग्निदेव स्वतःकडे ठेवतो.
अच्छा, म्हणजे एकदम कोमल. हां.
आणि होतं असं की याची कथा पुढे अशी आहे की पांडव कुळामध्ये हस्तिनापूर म्हणून एक राज्य होतं आणि त्या हस्तिनापुरातला एक राजा होता ज्याचं नाव होतं बहद्रव.
हं. हं. बहद्रव.
हा, आणि या बहद्रवाचा म्हणजे सोमयज्ञ, तो त्याच्या राज्यामध्ये एक सोमयज्ञ करत असतो.
हां.
आणि तो सोमयज्ञ करत असताना एक वर्ष ते सोमयज्ञ चालू असतं आणि त्या सोमयज्ञाच्या अग्नीमध्ये अग्निदेव ते अंश टाकून देतात. कोणाचं? मदनाचं.
मदनाचं.
हा, अंश टाकून देतात.
हां.
आणि होतं असं की जे तिथे साधू संत आणि योगी संन्यासी लोक असतात, ऋषीमुनी असतात, ते यज्ञ संपल्यावर त्या यज्ञातली विभूती काढण्यासाठी म्हणजे रक्षदा स्पर्शदा लागे हाते मी बोललो मगाशी, राग काढताना त्यांच्या हाताला एक बाळ लागतं.
हां. म्हणजे राग काढताना. ओके.
हा, आणि ते बाळ लागतं तर ते बाळाला बाहेर काढतात आणि ते खूप तेजस्वी आणि म्हणजे सुंदर असतं.
यज्ञातून बाळ निघतं बाहेर.
यज्ञातून बाळ निघतं, ते असतं खूप सुंदर आणि तेजस्वी.
हं.
आणि होतं असं की ते रडायला लागतं, म्हणजे मी रुदन करी बोललो, ते रडायला लागतं आणि ते रडतं म्हणून ते ऋषीमुनी असतात ते बाळ जाऊन देतात बहदरव राजाच्या हातामध्ये आणि सांगतात की विभूती आम्ही काढण्यासाठी यज्ञामध्ये हात घातला आणि आमच्या हाताला बाळ लागलंय.
हां. हां. बाळ लागले.
आता तो बाळ इतकं तेजस्वी असतं ते बहदरव राजा पण आश्चर्यचकित होतो.
हां.
तो आपली पत्नी जिचं नाव असतं सुलोचना, त्याच्या पत्नीकडे घेऊन जातो त्याला.
हां.
आणि मग तेव्हा ती आकाशवाणी होते आणि हा सांगितलं जातं की याचं नाव तुम्ही जालंधरनाथ ठेवा आणि याच्या कडून पुढे कार्य होणार आहे.
अच्छा, ही आकाशवाणी होते वरून.
हा, आणि त्याचं नाव ते जालंधरनाथ ठेवतात.
अच्छा.
आणि याच्या रिलेटेड सर्व कथा नवनाथ भक्तिसारा ग्रंथामध्ये दिलेली आहे 12व्या अध्यायामध्ये.
अच्छा.
तर होतं असं की म्हणजे नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ जर बोलायला गेलो, म्हणजे नाथ संप्रदायाबद्दल जर आपण बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये आता आपण मागच्या 3 भागांमध्ये जेवढ्या पण कथा सांगितल्या त्या नवनाथ भक्तिसार ग्रंथा रिलेटेड होत्या.
हां. हां. अच्छा. हां.
हा, पण काही लोकांना प्रश्न पडतो की नाथ म्हणजे म्हणजे आता हे महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे का?
हां, हां.
महाराष्ट्राबाहेर याच्याबद्दल वेगळी भूमिका आणि तत्वज्ञान आहे. म्हणजे नवनाथ भक्तिसार महाराष्ट्रामध्ये जे मानतो आपण नवनाथांना, तर ते आपण नवनाथ भक्तिसार ग्रंथानुसार जो की 19व्या शतकामध्ये 1819 मध्ये नरहरी धोंडी माळीसुत यांनी लिहिलेला ग्रंथ आहे, त्याच्याकडे आपलं पारायण वगैरे केलं जातं.
हां. अच्छा. ओके. हां.
तर हा ग्रंथ 19व्या शतकात लिहिला गेलेला आहे, त्यांनी तो अभ्यास करूनच लिहिला असेल.
हां, बरोबर.
हा, पण महाराष्ट्राबाहेर याची एक वेगळी मान्यता आहे. महाराष्ट्राबाहेरच्या नवनाथ म्हणजे नवनाथ नाही तर महाराष्ट्राबाहेर नाथांना मानलं जातं.
म्हणजे नाथ असणे, नवनाथ असं वेगवेगळं म्हणजे असं नक्की.
हा, वेगवेगळ्या माहिती समजावतो मी.
हां.
असं की महाराष्ट्रामध्ये नवनाथ मानला जाते आणि महाराष्ट्राबाहेर नाथ संप्रदाय जे की दलिच्यानुसार मानला जातात. तर तू बोलशील दलिचा म्हणजे काय?
दलीचा म्हणजे काय? हां.
तर दलिचा म्हणजे आखाडा किंवा दलिचा म्हणजे अशी गोष्ट जिथे अनेक म्हणजे एकापेक्षा म्हणजे अनेक साधू संन्यासी लोक एकत्र येऊन तप करतात, त्याला दलिचा बोलतात.
ओके.
जसं कुंभमेळ्याला बोलतो आपण आखाडा, आखाड्यातले लोक, हा आखाडा पद्धत, तर तिथे ते सगळे योगी लोक येतात.
हां, आखाडा, आखाडा पद्धत. हां, हां. हां. हां, हां.
तर त्याला बोलतात दलीचा. आणि तिथल्या लोकांमधले जे लोक त्यांच्या म्हणण्यानुसार नाथ संप्रदाय हा फक्त नवनाथांपुरती मर्यादित नाहीये.
अच्छा. ओके.
त्याच्यामध्ये 84 सिद्ध झालेत, त्यांच्यामध्ये अनेक पंथ झालेत, 12 पंथ झालेले आहेत.
ओके.
आणि हा पंथ म्हणजे रामनाथी, ध्वजनाथी, नटेश्वरी, रावळपंथी असे वेगवेगळे नाथ संप्रदायामध्ये अनेक पंथ झालेत.
पंथ म्हणजे नक्की? अच्छा.
आणि त्यांचे म्हणजे गुरु आणि त्यांचे शिष्य अशी शिष्य गुरु शिष्य परंपरा होती.
हां. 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 ओके.
हा, तर ते त्यांचे पंथ झाले 12 आणि त्यांचे गुरु शिष्य परंपरा होती आणि ते पूर्ण जगामध्ये होते असं त्यांचं म्हणणं होतं.
ओके. पूर्ण जगावर.
हा, जगामध्ये होते त्यांचे असे पंथ. आणि हे कलियुगापासून नाही तर हे सतयुगापासून चालत आलेले आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे बापरे! सतयुगापासून.
हा, आपण हे असं म्हणजे नवनाथांचं आपण आता कलियुगामध्ये चालू झालं असं बोलत होतो, तर त्यांच्या म्हणण्यानुसार हे सतयुगापासून चालत आलेलं आहे.
ए हां, हां. अच्छा.
आणि त्यांच्यामध्ये जालंधरनाथांचं नाव येतं.
ओके.
म्हणजे त्यांच्यामध्ये अशी कहाणी सांगितली जाते महाराष्ट्राबाहेर की भगवान शंकरापासून, आदिनाथांपासून याची सुरुवात झाली.
हां, हां. हां.
भगवान शंकरांनी उदयनाथांना पहिलं हे सांगितलं.
उदयनाथ.
हा, तर उदयनाथ म्हणजे आपल्याला प्रश्न पडतो कोण, तर मला माझ्या वाचनात असं आलं की उदयनाथ म्हणजे देवी पार्वतींना सर्वात आधी सांगितलं आणि त्यांना उदयनाथ बोललं गेलेलं आहे.
हां. हां. ओके.
देवी पार्वतींना, हा, आणि देवी पार्वतींना त्यांनी दीक्षा दिली नाथ संप्रदायाची भगवान आदिनाथांनी.
म्हणजे देवी पार्वतीच उदयनाथ आहेत. हां. हां.
आणि त्याच्यानंतर मच्छिंद्रनाथांना त्यांनी दीक्षा दिली. आणि तिसरे जे होते ते जालंधरनाथ.
ओके. अच्छा.
आणि जालंधरनाथाचाच पुढे अपभ्रंश जालिंदरनाथ झालेलं आहे.
ओके.
हा, तर जालंधरनाथांना त्यांनी दिलेले. आणि त्याच्यामध्ये दलिच्यामध्ये असं म्हटलं गेलंय की जे जालंधरनाथ आहेत हे मच्छिंद्रनाथांचे गुरुबंधू आहेत.
हां.
असं, हा, गुरुबंधू म्हणजे म्हणजे गुरुसारखे बंधू असं बोलू शकतो की म्हणजे याच्यामध्ये कसं सांगितलंय की नवनाथ मच्छिंद्रनाथ हे आद्य गुरु होते आणि त्यांचे शिष्य होते हे नवनाथ.
गुरुबंधू. म्हणजे अच्छा. हां, हां.
पण त्याच्यामध्ये जालंधरनाथांना त्यांचे गुरुबंधू म्हणजे त्यांच्याच लेवलचं मानलं गेलेलं आहे असं बोललं गेलेलं आहे.
अच्छा.
तर होतं असं की जालंधरनाथांबद्दल आपण बोलू.
हां.
तर मी जसं सांगितलं की जालंधरनाथ त्यांच्यामध्ये मानले गेले आहेत.
हां.
आणि होतं असं की जालंधरनाथांबद्दल जर बोलायचं झालं तर जालंधरनाथांनी जगभ्रमंती करताना म्हणजे इराण अफगाण तिकडे फिरायला म्हणजे भ्रमंती करत होते ते.
हं. हां.
आणि आपले पंजाब जलंधर वगैरे शहर आहे तिकडे, आणि जे जलंधर शहर आहे ते जालंधरनाथांच्या नावावर असं म्हटलं गेलेलं आहे.
ओके.
आणि म्हणजे जालंधरनाथ आणि जलंधर म्हणून एक जालंधर म्हणून एक राक्षस होता, याच्या नावावर म्हणजे याच्यामध्ये मतभेद आहेत की जालंधरनाथांवरून ठेवलंय की राक्षसावरून, याच्यावर मतभेद आहेत थोडे.
हां. हां. की त्या राक्षसावरनं ठेवलं.
पण जालंधरनाथांबद्दल भारताबाहेर म्हणजे तिबेटियन जे बौद्ध धर्म आहे त्यांच्या ग्रंथांमध्ये पण जालंधरनाथ आणि मच्छिंद्रनाथ हे आमचे गुरु आहेत, गुरुस्थानी मानले गेलेले असं लिहिलेलं आहे.
हं. हां. अच्छा.
म्हणजे बुद्ध धर्माशी पण बौद्ध धर्माशी पण यांचा संबंध आलेला आहे असं लिहिलेलं त्याच्यामध्ये.
नाथांचं जोडलेलं आहे. हां.
आणि जर बोलायचं झालं, मी जालंधरनाथांबद्दल जर बोलायचं झालं तर मी जसं काय बोललो इराण आणि अफगाण, ते इराण आणि अफगाण तिकडे भ्रमंती करायला गेलेले होते.
हां.
पंजाबच्या सिंध प्रांतामध्ये त्यांनी भ्रमंती केलेली आहे. तर जसं आपल्याला माहिती आहे की वारकरी संप्रदायाची सुरुवात ही नवनाथांपासून झाली, आपण बोललो मागच्या काही भागांमध्ये.
हां. हां. निवृत्तीनाथ.
हा, तर तसं यांचे जे उत्तरेमध्ये कुठले सुफी संप्रदाय, हा सुफी संप्रदाय, जे सुफी संप्रदाय होतं ते सुफी संप्रदायामध्ये म्हणजे हे पंजाबी लोक वगैरे येतात, उत्तरेतले लोक, ते सुफी संप्रदायाची सुरुवात या जालंधरनाथांनी केली आणि त्यांचं संस्थापक त्यांना मानलं गेलेलं आहे.
हां. सुफी हां. हं. अच्छा, जालिंदरनाथच त्यांचे संस्थापक.
संस्थापक आहेत आणि त्यांच्या ग्रंथांमध्ये हे आढळलं गेलेलं आहे.
ओ.
आणि मी इराण अफगाणचं बोललो की इराण अफगाण साईडमध्ये मुसलमान लोक पण याच्यामध्ये होते, यांच्या याच्यामध्ये अनुयायी यांचे जालंधरनाथांचे.
अनुयायी. अच्छा.
आणि आपण काय बोलतो की 35,000 मुसलमान काहीतरी होते असं वर्णन आहे म्हणजे ग्रंथांमध्ये त्या काळी.
हां. ओके, त्या काळी.
आणि असं बोललं गेले की जे आपल्यामध्ये जसं योगी मच्छिंद्रनाथ, योगी आदित्यनाथ आपण बोलतो, तर मुसलमानांमध्ये जोगी बोलतात.
हां. हां. अच्छा.
जो जोगी शब्द बोलतो आपण, तो जोगी शब्द यांना अनुसरून आहे की जे यांच्यातले जे म्हणजे कार्य करणारे लोक होते, जे यांचे अनुयायी होते, मुस्लिम अनुयायी, त्यांना जोगी बोललं जायचं.
हां, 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 हां. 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 अच्छा.
हा. आणि राहिला प्रश्न, जर आपण उदाहरण बोलायचं गेलं तर संत कबीर आपण बोलतो, संत सुरदास झाले आणि संत मीराबाई झाल्या, हे लोक सर्व या जालंधरनाथ यांच्या म्हणजे विचारांना प्रेरित होऊन यांनी लोकांच्या किंवा मानवतेच्या कल्याणासाठी कार्य केलेलं.
हां. हां. हं. ओके.
हा हा.
म्हणजे त्यांना त्यांनी गुरु मानलेलं.
आणि जर बोलायचं झालं जालंधरनाथांबद्दल म्हणजे माहिती खूप कमी भेटते आणि मतभेद खूप आहेत या गोष्टीबद्दल की त्यांच्या कथांबद्दल, आणि महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्र बाहेर असा हा फरक आढळतो.
म्हणजे तेच महाराष्ट्रात एक वेगळी परंपरा आणि महाराष्ट्राबाहेर एक वेगळी समज आहे, म्हणून ते मतभेद आहेत.
हा हा.
अच्छा.
आणि हे झालं जालंधरनाथ किंवा जालिंदरनाथ आपण जे बोलतो, तर यांचं महाराष्ट्राबाहेर असलेलं किंवा महाराष्ट्रामध्ये असलेलं मान्यता, त्यांची जन्मकथा याबद्दल.
हां.
आणि ह्याच्या पुढच्या भागामध्ये आपण जालिंदरनाथांचे शिष्य, जे की आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप मानलं जातं, ज्यांचं नाव होतं कानिफनाथ, यांच्याबद्दल आपण जाणून घेऊ.
हां. हां. ओके. हां. नक्कीच.
हा. आणि हे तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर, आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त पोचवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा. लोकांपर्यंत पोहोचवा.
रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी.